बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथे काल चौदा सप्टेंबर रोजी एका खाजगी ब बसचा अपघात झाला अपघात झाला होता. आपण माझ्या मागे बघू शकतात, हीच बस आहे ज्या बसचा अपघात झालेला होता. कृष्णा नावाची ही खाजगी बस होती आणि ही शिरोड्यावरून मुंबई येथे चाकरमान्यांना घेऊन निघाली होती. तुळस या ठिकाणी जैतीर मंदिरच्या पुढे आल्यानंतर एका वाहनाला साईड देताना चालकाचा ताबा सुटल्यामुळे ही बस शेजारील शेतात कोसळली आणि या बसमध्ये अस असणाऱ्या अकरा प्रवासी या बसमध्ये असणारे अकरा प्रवासी जखमी झालेले होते. एकूण या बसमधून पस्तीस प्रवासी प्रवास करत होते. यात दोन चालक होते, त्याचप्रमाणे एक क्लीनर आणि एक यात पिकअप मॅन होते आणि यातील पस्तीस प्रवाशांमधील अकरा प्रवासी हे जखमी झालेले होते. यातील जखमींना येथील वेंगुर्ला ग्रामीण वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालय याच्यात दाखल करण्यात आलेले होते आणि यातील काही जे ज्यांना जास्त दुखापत झालेली होती त्यातील एक जो प्रवासी होता त्याला गोवा बांबोळी येथे, एक प्रवासी होता त्याला ओरोस येथे जिल्हा रुग्णालयात व एक जो पिकअप मॅन होता त्याला सावंतवाडी येथे रुग्णालयात दाखल करण्यात आलेले होते. दरम्यान ही जी आपण माझ्या मागे बस बघताय ही सायंकाळी जो आपला वेंगुर्ला सावंतवाडी मुख्य मार्ग आहे त्या मार्गावर तुळस येथे आलेली असताना साईड देत असताना हा अपघात घडला. चालकाचा ताबा सुट ताबा सुटल्यामुळे हा अपघात घडलेला आहे असं या ठिकाणी जे तक्रार झालेली आहे वेंगुर्ला पोलीस स्थानकात यात नमूद करण्यात आलेलं आहे. आणि या त या तक्रारीवरून गाडीचा जो चालक आहे मूळ राहणारा सातारा येथील तो चालक म्हणजे विजय पाटील याच्यावर वेंगुर्ले पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान याबाबतची अधिक माहिती अशी की यात जे प्रवासी प्रवास करत होते त्यातील अकरा प्रवाशांना वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि यातील चौऱ्याहत्तर वर्षीय जी स्मिता आडारकर ही एक प्रवासी होती, हिला गोवा गोवा बांबू येथे सिटी स्कॅनसाठी पाठवण्यात आलेलं होतं. मात्र त्या ठिकाणी सिटी स्कॅनचे रिपोर्ट चांगले आल्यानंतर तिला अधिक उपचारासाठी वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तसेच यातील विशाखा घाडी ही पाल येथील एक प्रवासी होती, त्यांना ओरोस येथे अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि यानंतर त्याच्या तिच्या नातेवाईकांनी त्यांना पाठीला मोठ्या प्रमाणात दुखापत झाल्यामुळे त्यांना मुंबई येथे अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे त्यांच्या नातेवाईकांनी. तसेच जो पिकअप मॅन होता दत्तराज कोरगावकर याला अधिक उपचारासाठी सावंतवाडी येथे दाखल करण्यात आलेलं होतं. मग त्याच्या प्रकृतीत सुधारणा असल्याची माहितीसुद्धा पोलिसांनी दिलेली आहे. दरम्यान ही घटना घडल्यानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणात तुळस ग्रामस्थ या ठिकाणी दाखल झालेले होते. तात्काळ त्यांनी या ठिकाणी दाखल होऊन मदत कार्य केलं. बसमध्ये अडकलेल्या अनेक अनेक प्रवाशांना त्यांनी बाहेर काढले काढलेलं होतं. त्याचप्रमाणे तुळस सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक कार्यकर्तेसुद्धा या ठिकाणी दाखल झालेले होते आणि त्यांनी या मदत कार्यात सहभाग घेतलेला होता. त्याचप्रमाणे ही माहिती, ह्या घटनेची माहिती मिळताच वेंगुर्ला येथे एका कार्यक्रमात असलेले बंदोबस्तासाठी असलेले सर्व पोलीससुद्धा तात्काळ या ठिकाणी दाखल झालेले होते. दरम्यान प्रवाशांना सुख या ठिकाणी बसमधून बाहेर काढल्यानंतर रुग्णालयात दाखल केल्यानंतर रात्री सुमारे दीड वाजेपर्यंत ही बस काढण्यासाठी क्रेनच्या साहाय्याने प्रयत्न सुरू होते. संपूर्णपणे आठ ते नऊ पोलीस या ठिकाणी दाखल होते. त्याचप्रमाणे दोन क्रेनच्या साहाय्याने ही जी बस होती ज्या शेतात पडलेली होती ती काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्याचप्रमाणे ही बस काढताना जो मुख्य तुळस आणि सावंतवाडीचा जो मुख्य मार्ग आहे तो बंद ठेवण्यात आलेला होता, कारण पर्यायी मार्ग त्याच्या बाजूने नव्हता. मात्र ज्या गाड्या आहेत त्या मातोंड मार्गे अशा वळवण्यात आलेल्या होत्या आणि रात्री दीड वाजता ही सं ही जी बस आहे ती क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आली आणि आत्ता या ठिकाणी उत्सव हॉटेल शेजारी ही ठेवण्यात आलेली आहे. आपण माझ्या मागे बघू शकतात. यानंतर आर टी ओने आप अधिक तपास केल्यानंतर ही जी बस आहे ती त्यांच्या मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात येईल. मात्र ह्या अपघाताला कारणीभूत असल्याप्रकरणी जो चालक होता पाटील नामक, मूळ राहणार सातारा येथील, त्याच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वेंगुर्ला पोलिसांनी या ठिकाणी दिलेली आहे. दरम्यान हा अपघात घडल्यानंतर अनेक तुळस ग्रामस्थांनी ह्या मदत कार्यात सहभाग घेतलेला होता आणि या प्रवाशांना त्यांनी सुखरूप बाहेर काढलेले होते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी ही झाली नसल्याची माहिती पोलिसांनी दिलेली होती. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.